शिवराय मी जुन्नर किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीच्या सर्व पत्रकार मग ज्याच्यामध्ये प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल मास मीडिया असेल या सर्वांचं मी मनापासून श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट गोदरे या ट्रस्टचा संस्थापक अध्यक्ष नात्याने आणि आमचं ट्रस्टचे हे सर्व संचालक मंडळ जे आहे या सर्वांच्या वतीने मी मनापासून आपल्या सर्वांचं सहचं स्वागत करतो सर्वप्रथम गोदरेगाव ज्या भूमीमध्ये मी उभा आहे त्या गोदरेगावचे सर्व सन्माननीय नागरिक सरपंच पोलीस पाटील या गावच्या जडंगणेमधले सर्व सन्मान्य ग्रामस्थ आणि माझ्या सर्व सहकार्यांच्या वतीने जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला पत्रकार बंधूंना देखील मी या नूतन वर्षाच्या नवीन वर्षाच्या दोन हजार चोवीसच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आपल्या सर्वांना कल्पना असेल की एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आळेफाटे या ठिकाणी आपण एक संकल्प सोडला की जगातला सर्वात मोठा छत्रपती शिवरायांचा पुतळा हा गोदरे आपने या ठिकाणी आपल्याला एक वर्षामध्ये पूर्ण करायचा आहे आणि त्यानंतर आम्ही सगळ्या या परिस्थितीची सुरुवात हातामध्ये घेऊन केली शिल्पकार शोधले शिल्पकारांशी काम नक्की केलं जागा झालं जागाच्या सगळ्या आम्ही जिथं पुतळा वगैरे त्याची सॉईल टेस्ट केली की आपल्याला खाली काय लागतो आहे कशामध्ये रॉक लागतोय त्याच्यामध्ये आमचा एक महिना गेला आणि मग आम्हाला ही सळी प्राप्त परिस्थिती आतामध्ये मिळाली मला अभिमानाने सांग असं वाटतं जे आमच्या मनामध्ये मा आणि संपूर्ण शिवभक्ताच्या मनामध्ये मा होतं ते काम आता सत्यामध्ये उतरणार आहे त्याची सुरुवात आपण करणार आहे बारा जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस राजमाता जिजाऊ शहाजीराजे भोसले यांचा हा जन्माचा दिवस आहे जयंतीचा दिवस आहे आणि विशेष म्हणजे आपले युग पुरुष ज्यांनी भारताच्या आचार विचाराची संस्कृती जगापुढे मांडली ते परम आदरणीय विवेकानंद यांची सुद्धा जयंती बारा जानेवारीला आहे आणि मग छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला याच्यापेक्षा चा चांगला दिवस असू शकत नाही म्हणून मी आदरणीय छत्रपती संभाजी महाराज शाहू गादी कोल्हापूर आणि छत्रपती उदयनराजे भोसले छत्रपती गादी सातारा या दोन्ही व्यक्तींची मी दिल्लीमध्ये जाऊन भेट घेतली उदयनराजेची थोडी तब्येत आदृष्ट असल्यामुळे त्यांनी आपल्याला नंतरचा वेळ दिलेला आहे परंतु बारा तारखेच्या या शुभ कार्याची सुरुवात होत असताना आपण ज्या गोद्रे गावात बसून ही जी जागा आहे ही इथून खालून रो रस्त्यापासून तर जवळजवळ पंचवीस एकरची जागा आहे गोदरेचे मूळ रहिवाशी आदरणीय शेखर सुरेश झांजरे या जागेचे मालक आहेत म्हणजे त्यांची बहीण आणि त्यांची आई या तिघांनी मिळून आणि विषय म्हणजे त्यांचे जे जवळचे सहकारी आहे आदरणीय आनंद पाटील एक मोठे बिल्डर आहे नाशिकचे उद्योजक आहेत आमचे मित्र आहेत खूप चांगला माणूस आहे त्यांनी ह्या गामी आम्हाला व्यवहार घडवून दिला काही स्थानिक मंडळी इथं होते त्यांनी आम्हाला या व्यवहाराची पाहणी करून दिली मी त्याही मंडळीच्या मध्यस्थांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चांगल्या असलेल्या या जगापुढे जाणाऱ्या जा चांगल्या प्रोजेक्टला त्यांनी ही मोकळ्या मनाने आपल्याला जागा दिलेली आहे ही जागा आदिवासी लँड असल्यामुळे या जागेला आम्ही आमच्या ट्रस्टमध्ये ज्यांचा समावेश केला ते आदरणीय दत्तात्रय गंगाराम गवारी गवारी जे सुकाळ वेळेचे सरपंच आहेत त्यांच्या नावावर ही जागा आपण त्या ठिकाणी करण्याची भूमिका घेतली आणि तो त्या पद्धतीची ऑर्डर आदिवासी ते आदिवासी ही ऑर्डर आमच्याकडे आम आता आमच्या हातामध्ये आलेली आहे बारा जानेवारीला या ठिकाणी आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांच्या शोभा असते आणि जवळजवळ एक्कावन्न ब्राह्मण अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने या भूमीचं भूमिपूजन करणार आहे जमिनीपासून ही उंची जर आपण पाहिली जिथे स्टॅच्यू उभारणार आहे जिथे पुतळा उभा राहणार आहे तो अडीचशे फुटाचा आहे आणि अडीचशे फुटानंतर वरती जो ऐंशी बाय ऐंशीचा जो पुतळ्याचा खालचा जो स्ट्रक्चर म्हणजे थोडक्यात प्लॅटफॉर्म येणार आहे तो प्लॅटफॉर्म ऐंशी फुट बाय ऐंशी फुटाचा आहे आयताकृती आणि त्याच्यावर म्हणजे जवळ म्हणजे तो जो पुतळा जो स्ट्रक्चर होणार आहे त्याची सुद्धा हाईट जी आहे ती पन्नास फुटाची आहे म्हणजे दोनशे पन्नास जमिनीपासून जे ओरिजिनल मिळालेली हाईट डोंगराची आणि अडीचशे फुटाच्या डोंगरावर पन्नास फुटाचा प्लॅटफॉर्म म्हणजे अडीचशे आणि पन्नास तीनशे आणि त्याच्यावर एकशे अकरा फुटाचा पंच धातूचा विषय म्हणजे नव्याण्णव टक्के त्याच्यामध्ये मेटल आहे म्हणजे ब्रास आणि बाकी थोडंसं सोनं सोनं टाकणार आहोत त्या पुतळ्यामध्ये थोडंसं आपण कासं टाकणार आहोत त्याच्यामध्ये रोपे टाकणार आहोत म्हणजे चांदे आणि त्याच्यामध्ये पितळ टाकणार आहोत असं सगळं मिश्रण करून पाचशे वर्ष टिकणारा हा पुतळा फाय हंड्रेड इयर पाचशे वर्ष कदाचित आपण नसू भविष्यामध्ये परंतु पाचशे वर्ष जगाने पाहावा अशा पद्धतीचा हा जमिनीपासून चारशे अकरा फुटाचा दिमागदार उभा असलेला पुतळा म्हणजे एक हातामध्ये महाराजांचा एक हात तलवारीवर दुसरा हात त्यांचा समोर आणि भारदस्त पद्धतीने असा उभा पुतळा शौर्यांचा आपण उभा करणार आहोत त्याच्यामागे ते तेवढ्याच उंचीचा त्यापेक्षाही मोठ्या उंचीचा भगवा ध्वज हे सर्व आपण एक वर्षाच्या आतमध्ये पूर्ण करणार आहोत याचं काम चालू झालेलं आहे आणि याचं काम आम्ही आता वेळोवेळी कारखान्यात जाऊन भेटतो आहे छत्रपती संभाजी महाराज स्वतः ते काम पाहायला मुंबई ठिकाणी येणार आहे खरंतर मला अभिमानाने सांगा वाटतं की या पुतळ्याची आपण सुरुवात करत असताना आजपर्यंत संपूर्ण जगभरामध्ये महाराजांची कीर्ती खिर्त, कीर्ती फार मोठी आहे शिवभक्तांमध्ये आदर फार आहे परंतु या शिवभक्तांचा आदर विचार करता पुतळे इतरही फार मोठे मोठमोठ्या महापुरुषांचे झाले त्यांच्याबद्दल आदरच आहे आम्हाला महापुरुषांबद्दल पण शिवरायांचा एवढा मोठा पुतळा आजपर्यंत जगात कुठंच नाही म्हणजे शिवरायांचे पुतळे फार फार तर चाळीस फुटाचे आहेत चाळीस फुटाच्या उंचीच्या वरती शिवराया कोणीच बनवलेले नाही पण हा सुंदर असा पुतळा चारशे अकरा फुटाचा गोदरे गावामध्ये होतो आहे गावाचे या ठिकाणच्या परिसराची आणि पश्चिम भागाची खामगाव असेल गणेश खिंडे असेल किंवा पश्चिम विभागातले सगळे आमचे जे आदिवासी बांधवाचे जेवढी गावं आहेत इथे फार मोठा प्रोजेक्ट आल्यामुळे हा इथला संपूर्ण परिसर रोजगाराने उभा राहणार आहे काया पालट होणार आहे आजच्या तुम्ही रस्त्याच्या मुद्दावर फुटेज घ्या आणि मला दोन वर्षांनी सांगायला या ले, सा का हे सगळं कसं नंदनवन फुललेलं आहे जसं मी जुन्नर शहराची प्रसिद्धी आधी पाहिली ओझरची पाहिली लेनाद्र्यांची पाहिली गणेशखंडीची पाहिली नवत्याचं जे होत म्हणतात म्हणजे वाईटातून चांगलं काय निर्माण करायचं असं तर ते ते आपण आपण निर्माण मधल्या काळामध्ये केलं मागच्या मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस आणि मला खात्रीने सांगायचंय मोठ्या रोजगाराचा विषय आणि छत्रपतीचा आसमानामध्ये जो या पद्धतीचा पुतळा उभं राहणार आहे हा चौफेर झुंडणकरांना दिसणार आहे त्याची उंची त्यांची कीर्ती आपण मधल्या काळामध्ये एक नाव बोलवलं होत की स्टॅच्यू ऑफ म्हणजे टॅग लाईन पण त्या टॅग लाईनच्या बाबतीमध्ये आमच्याकडे खूप लोकांचे कॉन्टॅक्ट झाले उद्याच्या बारा जानेवारीला या टॅग लाईनला आपण सगळ्यांसमोर आणणार आहोत ती टॅग लाईन इंग्लिश आणि मराठी दोन वाक्यामध्ये आपण लिहिणार आहोत इंग्लिश का तर परराज्यातून परदेशातून येणाऱ्या माणसाला ती टॅग इंग्रजीमध्ये सुद्धा वाचता आली पाहिजे कारण संपूर्ण जगाची भाषा ही इंग्रजी आहे आणि आपली मातृभाषा मराठी आहे आणि म्हणून मराठी भाषेला सुद्धा आणि इंग्रजी भाषेला एकत्र समोरासमोर त्या टॅगलाईनला ठेवून हा जगापुढं आपण हा सगळा विषय महाराजांचा घेऊन जाणार आहोत मला दुसरी गोष्ट सांगायची की हा जो पुतळा आहे बाकी पुतळे झालेत संपूर्ण भारतामध्ये मोठमोठे केलेत मला त्यांना नाव नाही ठेवायचं पण त्यांनी ते पुतळे उभे केले त्यांनी मेड इन चायना चायनावरून सगळी माणसं कारागिर यंत्रणा बोलून आणि मेड इन चायनाचे त्यांनी उभे केलेले ते सगळे पुतळ्याचे पण मी शिव भक्त म्हणून माझ्या संपूर्ण शिवभक्ताचा आदर करून जी वर्किंग कमिटी आहे या ट्रस्टची त्यांनी निर्णय घेतला धाडसाने आपल्याला त्रास झाला तरी चालेल खर्च वाढला तरी चालेल पण हा स्वदेशी बनावटीचा पुतळा आपल्याला बनवायचा आहे म्हणजे मेड इन इंडिया त्यामुळे हे फार महत्वाचं पाऊल आपण सर्वांनी उचललं आहे कारण राजे आपले या मातीतले या माणसातले आणि मग त्यांना आपण मेड इन इंडिया भारताच्या सगळ्या कारागिरांनी त्यांना घडवलं पाहिजे त्यांच्या या संपूर्ण पुतळ्याला म्हणून हा निर्णय आपण सर्वांच्या मात्यावरून केलेला आहे सकाळी बारा जानेवारीला सकाळी दहा वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू होईल दुपारी दोन वाजेपर्यंत असेल स्वतः संभाजी महाराज या कार्यक्रमाला येणार आहेत तालुक्यातल्या तमाम मायमजनतेने यावं त्या दिवशी आपण जवळजवळ सगळ्या तालुक्यातल्या घरापर्यंत आपण घराघरापर्यंत पत्रिका देण्यासाठी अशी पत्रिका बनवलेली आहे प्रत्येक उमऱ्यामध्ये पत्रिका जाणार या जुन्नर तालुक्याच्या प्रत्येक कुटुंबाच्या उंबऱ्यापर्यंत ही पत्रिका आपले कार्यकर्ते शिवभक्त गुण जाणार या ऐंशी हजार पत्रिका आपण बनवलेल्या आहेत आणि हा हा जो लखोटा आहे हा प्रत्येक ग्रामपंचायतला जाणार आहे सरपंच उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य ह्या नावाने एक टॅग लाईन लावून मागे हे गावाला म्हणून एक पत्रिका लखोट्याच्या जा रूपाने जाणार आहे कारण ही शिवकालीन पद्धतीची भूमिका आपण डोळ्यासमोर ठेवलेली आहे याच्यामध्ये सुद्धा तशाच पद्धतीचा आपण अंतर्भाव घेतलेला आहे आणि विशेष म्हणजे हा लखोटा महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या आमदार खासदारला जाणार आहे म्हणजे ह्या राज्यातल्या सगळ्या आमदारांपर्यंत हा लखोटा आपना आम आपण आमंत्रण पाठवणार आहोत त्याही लोकांचा सहभाग आपण नोंदवणार आहेत सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ज्या ज्या सेनापतींनी मग ज्याच्यामध्ये होळकर असतील कंक असतील मालुसरे असतील अशी जी मोठी मोठी घराणे असतील पासलकर असतील निंबाळकर असतील ह्या भोसले कुटुंबाबरोबर ज्या ज्या लोकांनी कामं केले त्याची जंत्री आमच्याकडे आहे त्या सगळ्या कुटुंबांना लखोटा पाठवून त्यासुद्धा कुटुंबाचा याच्यामध्ये आम्ही सन्मानपूर्वक त्यांना बोलवून या कार्यामध्ये आम्ही त्यांची त्या ठिकाणी अंतर्भाव करून त्यांची मदत घेणार आहोत त्यांना आम्ही याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहोत की एवढं मोठं काम आपण उभं करतोय ते तुमच्याशिवाय नाही कारण त्यावेळेला तुमचं घाम तुमचं रक्त तुमचं आयुष्य तुम्ही या मातीसाठी घालवलेलं आहे त्यासुद्धा कुटुंबांना आपल्याला आपल्याला त्यांना बोलव बोलवायचं पाचन करण्याचा आपला निर्णय आहे त्या लोकांना आपण बोलवणार आहोत त्यांच्यापर्यंत आपण सगळे ही मंडळी पोहोचणार आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला सर्वांना हातजून विनंती करायचे हे राजकीय कार्य नाही या कार्याकडं कोणीही मेहरबानी करून राजकारण म्हणून बघू नका हे शिवकार्य आहे या शिवकार्यामध्ये सगळ्या लोकांनी याच्यामध्ये मोकळ्या मनाने मोठ्या मनाने उतरलं पाहिजे कारण जुन्नरची अस्मिता उभी राहते जगाच्या आश्चर्तेवर जुन्नरची अस्मिता शिवभूमीची अस्मिता जिथं जन्म झाला शिवरायांचा तो तो असलेला भगवान ध्वज आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा हा जगापुढे घेऊन चाललो आहे तर धुमधुमणार आहे आणि एका पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचं नाव या रूपाने आज आपण संपूर्ण जगापुढे घेऊन जात असताना मेहरबानी करून कोणीही याच्यामध्ये राजकारण करू नये आणि आपण सर्वांनी याच्यामध्ये अंतर्भाव बाबा मी सुद्धा एक शिवभक्त आहे आपण शिवभक्त आहात शिवरायांवर आपल्या सर्वांचा प्रेम आहे आणि मला अजून एक गोष्ट सांगायची ज्या वेळेला मी संभाजी महाराजांना भेटायला गेलो आणि त्यांच्याशी चर्चा झाली त्यावेळेला त्यांचं मी माझं एकमत ठरलं की ह्या तालुक्यातल्या सगळ्या पगड जातींना म्हणजे शिवरायांनी स्वराज्य उभं केलं त्याच्यामध्ये ही सर्व जी लोक होती म्हणजे जातीवर बोलायचं नाही पण त्या जातीतल्या प्रत्येक माणसांनी पुढाकार घेतला अरे हे स्वराज्य सर्वांचं होतं हे रहितेचं होतं मग माळी कोळी साळी तेली रामोशी बिल्ल समाज मराठा समाज मुसलमान समाज बौद्ध समाज या सगळ्या समाजांनी वेळेला या स्वराज्यामध्ये खूप मोठं योगदान आहे म्हणून ही जी वर्किंग कमिटी होणार आहे आपल्या ट्रस्टची या वर्किंग कमिटीमध्ये आम्ही मराठा समाजाबरोबर सर्व जाती धर्माच्या संचालक मंडळाचा आम्ही या ट्रस्टमध्ये समावेश करणार आहोत विशेष म्हणजे एक वर्षामध्ये हा प्रोजेक्ट पूर्ण केल्यानंतर पुढच्या तीन वर्षामध्ये आपल्याला सुवर्ण मंदिर बांधायचं आहे याच ठिकाणी या सुवर्ण मंदिर इथं आहे त्याच्या पुतळ्याच्या खालीच सुवर्ण मंदिर म्हणजे सोन्याचं असल्या छत्रपती शिवाज शिवाजी महाराज शिवरायांचे सिंहासनावर बसलेले छत्रपती शिवराय शिवराय सोन्याची म्हणजे त्याची मूर्ती सोन्याची सिंहासन सोन्याचं मंदिर सोन्याचं आणि विषय माहिती त्याच्या खाली आपण जसं आता हल्लीच्या संपूर्ण फॉरवर्ड फॉरवर्ड पद्धतीने गतिमान जीवनामध्ये आपण पाहतोय की आता कारंज्यावर किंवा पाण्यावर लेझर शिव आलेले आहेत छत्रपती शिवरायांचं सर्व जीवनमानावर त्याच्यानंतर आपल्याला त्या लेझर शोवर घ्यायचं आहे काही आपल्याला चलचित्रांमधून दाखवायचं आहे काही आपल्याला जिवंत धरीमधून दाखवायचं आहे आपल्याला म्युझियम त्याप्रमाणे त्याच्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला सांगायचं तर भोजनालय आणि तिथे एक चांगल्या पद्धतीचे अनेक बरेचशा ज्या सगळ्या वेगळ्या ज्या गोष्टी ठेवायच्या आहेत की जेणेकरून छत्रपती शिवरायांचं जे महाद्वारसुद्धा होणार आहे ते महाद्वार ऐतिहासिक पद्धतीचं होणार आहे दगडामध्ये बांधलं जाणार आहे आणि हा प्रोजेक्टसुद्धा पुढच्या तीन वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे मला आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे सांगायचं आहे खर्च फार मोठा आहे शिवरायांच्या असलेल्या आता ही जागा आपण घेतली बरं हे सर्व जे करणार आहोत आपण हे लोकाभिमुख असणारे लोकांसाठी असणार आहे जनतेसाठी असणारे आणि या महाराष्ट्रामधून ही मोठी प्रेरणा जगभरामध्ये जाणार आहे माझ्या जुन्नर तालुक्यापासून तर महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेला माझं सांगणं आहे की आम्ही मंडळी आता ज्यावेळेला भूमिपूजन करू त्या दिवशी तुम्हाला आम्ही जे आम्ही बँक अकाउंट देऊ त्या त्या ठिकाणी तुम्ही <laughs> तुमचं योगदान द्या आणि या मोठ्या प्रमाणामध्ये जसं जसं तुम्हाला जमेल म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये ज्याची ज्याची परिस्थिती जशी असेल तसं तसं त्यांनी आपलं याच्यामध्ये योगदान दिलं पाहिजे ते आलं पाहिजे कारण हे शिवकार्य हे आपलं कार्य आहे हे आपल्याला पूर्णत्वाला नेलं पाहिजे सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की त्या दिवशी हे जे ब्राह्मण मंडळी येणार आहे आपली शास्त्रोक्त पद्धतीने त्या ठिकाणी भूमिपूजन करायला त्या दिवशी या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आपल्याला माहिती आहे प्रत्येक गावाला एक ग्रामदैवत आहे जसं माझ्या पिंपळवंडीचं ग्रामदैवत काय आहे तर मळगंगा आहे उमरची महालक्ष्मी आहे खामुंडीची काळभैरवनाथ आहे ओतुरचं कपडकिशोर आहे म्हणजे अशा प्रत्येक गावामध्ये जे ग्रामदैवत आहे त्या प्रत्येक ग्रामदेवताच्या ठिकाणच्या सगळ्या लोकांना आम्ही जे आता पत्रिकातून पाचारण करतोय सर्वांना त्या, त्या गावचा इथं कलश असणार आहे एक तांब्याचा मंगल कलश तो मंगल कलश आम्ही त्या ठिकाणी ठेवून त्याची पूजा झाल्यानंतर तो तुमच्या ताब्यात देणार आहे प्रत्येक गावकऱ्यांच्या या तालुक्यातली जेवढी गाव आहे त्या गावच्या सर्व गावकऱ्यांच्या तो कलश ताब्यात देणार आहोत आणि त्या कलशामध्ये आपण सर्वांनी त्या ग्रामदेवतेच्या पायाजवळची पायाजवळचे किंवा त्या परिसरातली माती त्या कलशामध्ये आपण ठेवायची आहे आणि मग तो कलश घेण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आपल्यापर्यंत पोचू आणि इथे जो आपण खालचा जो प्लॅटफॉर्म तयार करतोय शिवराय ज्याच्या उभे राहणार आहेत ज्या संपूर्ण ऐंशी बाय ऐंशीच्या प्लॅटफॉर्मवर हो। त्याच्यामध्ये या सगळ्या गावाची माती आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत आता एकशे अकरा फुटाचा पुतळा का तर त्याच्या पाठीमागे इतिहास आहे एकशे अकरा फुटाचा पुतळा याच्यासाठी की छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या काळामध्ये एकशे अकरा किल्ले स्वतः त्यांच्या असलेल्या सर्व लोकांच्या माध्यमातून ते uh, किल्ले त्यांनी बांधले बांधलेल्या किल्ल्यांची संख्या एकशे अकरा आहे आणि घेतलेल्या किल्ल्यांची संख्या ही तीनशे पन्नासच्या वर आहे म्हणजे जे स्वतः त्यांनी किल्ले निर्माण केले गड किल्ले कोट किल्ले त्यांनी बांधले स्वराज्याच्या असलेल्या पैशातून त्या पैशातून बांधलेल्या किल्ल्यांची संख्या एकशे अकरा असल्यामुळं एकशे अकरा फुटाचा पुतळा स्टॅच्यू आपण लोकमान्य केलेला आहे आणि म्हणून एवढा मोठा काम आपल्याला हे वर्षभरामध्ये संपवायचं आहे ते पूर्णत्वा न्यायचं आहे पहिल्यांदा भूमिपूजन होईल छत्रपतींच्या कुटुंबातून करायचं आहे म्हणून राजकीय यावेळेला कुठलंही आपण ज्या ठिकाणी एकही आय पी बोलवलेलं नाहीत हे शिवकार्य असल्यामुळे पहिल्यांदा छत्रपतीच्या कुटुंबाला मान आणि दुसरं ज्या वेळेला आपल्याला पाद्यपूजन करायचं आहे त्या पाद्यपूजनाला दोन ते तीन महिन्यामध्ये पाद्यपूजन आपण करू तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी आपण पाद्यपूजण्याची तयारी करू त्यावेळेला मात्र आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्या दोघांना पाचारण करणार आहोत आम्ही त्या दिवशी भेटून आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या खानावर हा सगळा विषय मांडला त्यांना तो खूप आवडला म्हटले तुम्ही सुरुवात करा आपण छानपैकी आज संपूर्ण असलेला व्यवस्थेचा विषय आपण लोकांसमोर नव्ह जन कल्याणकारी राजे होते छत्रपती शिवराय सर्व आपल्याच आपल्या आपल्या सर्वांचे राजे आहेत अशा पद्धतीने त्यांचा होकार घेऊन आणि आपल्या जनतेच्या समोर हे निवेदन करत असताना मला याचा सार्थ अभिमान होतो आहे की पाणीपूजनाचा तिसरा जो सोहळा होणार आहे तो तिसरा सोहळा होणार आहे लोकार्पण सोहळा ज्या सोहळ्याला या भारताचे पंतप्रधान असतील या भारताचे राष्ट्रपती असतील या महाराष्ट्राचे राज्यपाल असतील आणि ह्या सर्व असलेल्या भूमीतले जे महत्वाचे जेवढे काही या राज्याचे प्रमुख लोक असतील या सर्व लोकांच्या माध्यमातून आपण या भागामध्ये लोकार्पण सोहळा करणार आहोत आणि सर्वात मोठा पुतळा शिवरायांचा उभा हो। राहतो आहे मला याचा मला याचा सार्थ अभिमान आहे याच्यासाठीच आज मी आपल्या सर्व पत्रकांना वर्षाचा पहिला दिवस दोन हजार चोवीसची सुरुवात आणि नवीन वर्षाला काय द्यावं तर नवीन वर्षामध्ये संकल्प द्यावा नवीन वर्षामध्ये सुरुवात व्हावी म्हणून उद्याच्या बारा जानेवारीचा हा संकल्पाचा दिवस आपल्या डोळ्यासमोर मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद मी आयोजित केलेली आहे याच्यामध्ये आम्ही जशा द्षय, जशा पद्धतीने कामाला सुरुवात करू तशा द्षय, तशा पद्धतीने या सर्व लोकांचं सहकार्य आपल्या सर्वांच्या जनम जनतेचं जनतेचा आम्हाला त्या ठिकाणी पाठबळ मिळेल या शिवकार्यासाठी आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि आपण सर्वांनी तो लवकर लवकर पूर्ण करण्यासाठी ताकद उभी करावी अशा पद्धतीची सद्भावना व्यक्त करतो नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा मी माझ्या तमाम शिवभक्तांना माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींना चुन्नर तालुक्यातल्या माझ्या मायबाप जनतेला या महाराष्ट्राच्या माझ्या तमाम मायबाप जनतेला मी मनापासून पुतळ्याचा अंदाजे खर्च हा एकशे बारा कोटीच्या दरम्यान आहे चाळीस कोटीची मजुरी आहे एकशे बारा आणि चाळीस एकशे बारा मध्ये चाळीस कोटी आले आपण संपूर्ण खर्च या पुतळ्याचे एकशे बारा कोटी होईल साधारण चाळीस कोटीची मजुरी जाईल आपण गावागावात फिरून कलश आणणार आहोत माती आणणार आहोत शिवडेरी किल्ल्यावर किल्ल्याच्या माती येणारच आहे शिवाई मातेचे आपल्या तालुक्यातल्या एकही गाव चुकणार नाही शिवाई माते आलेच त्याच्यात सगळे ग्रामदैवत आपण बोलवतोय सर्व ग्रामदैवत दैवत त्याच्यात आणि विषय म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचे कलश जाणार आहेत नुसते तालुक्यातले नाही आहेत गावातले नाही आहेत आपण जवळजवळ चारशे बत्तीस कल बनवायचे चारशे एक्केचाळीस चारशे एक्केचाळीस एक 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 करत घेतले म्हणजे तुमचे तुळजापूरच्या पण देवीच येणार सगळं म्हणजे तुमच्या शिर्डीचा मतदारसंघ साईबाबाच्या इथल्या असं जिथं जिथे ग्रामदेव जे आहे संपूर्ण महाराष्ट्रातले तिथे जर सुवर्ण कलश आपण देतोय जुन्नर तालुक्याच्या तर घेतोच आहे पण महाराष्ट्र राज्यात सगळ्या ठिकाणी आपण हे आपण हे मंगल कलश पाठवतोय जनतेतून होत आहे काय आम्ही चालू केलेलं आहे शिल्पकारांना ऍडव्हान्स दिलेला आहे खरेदी केलेली आहे जागा खरेदी केलेली आहे सुरुवात झालेली आहे ते काढून दे अशा आपण चारशे एक्केचाळीस हे कलश पूजा तर हे मंगलमय होत आता फक्त कलश आहे ज्यावेळेस हे ब्राह्मण तिथे त्या दिवशी आपले विधिवत पूजा करतील तेवढे हे मंगलमय कलश होऊन जातील हे अशा पद्धतीची पत्रिका सुरुवात आम्ही तुमच्यापासूनच करणार आहोत पहिले तुम्हाला देणार आणि आता उद्यापासून सुरुवात होणार प्रत्येकाच्या घरापुरत शुभारंभ करणारे नाही राजमाता जिजाऊ राजमाता जिजाऊ ज्यांच्या पोटी जन्माला आले शिवराय तो दिवस आहे त्यांच्या जन्माचा दिवस आहे ना राजमातांच्या बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका